मुखेड तालुक्यातील जांब बुद्रुक या ठिकाणी साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर संग्राम गंगाधर आंदे यांना यावर्षीचा दादासाहेब फाळके 2024चा पुरस्कार जाहीर झाला असून त्यांचे सर्व स्तरात कौतुक आणि अभिनंदन होत आहे. मुखेड येथील महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालयातील समाजशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर संग्रामजी आंदे यांना यावर्षीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला असून संग्राम आंदे यांना मागील वर्षी अनेक राज्यस्तरीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून त्यांना स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय पुरस्काराने पुणे या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. इन्सातर्फे विद्याभूषण राज्यस्तरीय पुरस्काराने नागपूर या ठिकाणी गौरविण्यात आले. त्यांना पीस फाउंडेशनच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज शैक्षणिक राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. डॉक्टर संग्राम आंदे यांनी भारतीय समाज, समाजशास्त्रीय विचारवंत, भारतातील सामाजिक चळवळी, ग्रामीण समाजशास्त्र, सामाजिक संस्था इत्यादी ग्रंथ लिहिले असून त्यांनी अनेक वृत्तपत्रांत वेगवेगळ्या विषयांवर अग्रलेखाचे लिखाण केले आहे. संग्राम आंदे यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाल्यामुळे त्यांचे जांब आणि परिसरात सत्कार तसेच कौतुक होत आहे. प्रतिनिधी मुजीब सय्यद, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.